डॉक्टर? हं, अगं ये ना, बस. कशी आहेस? बरी आहे ना? बरी आहे. काय सांगितले रिपोर्टमध्ये? मुलगाच आहे ना? नाही. हा घे तुझा रिपोर्ट. तुझ्या पोटातील गर्भ हा मुलाचा नसून मुलीचा आहे. काय? मुलगी? काय झालं? काही नाही, जाते मी.
कुठं जायचंय?
शरदनगर.
काय ग, कुठे गेली होती? अगं सुरेखा, लक्ष कुठं आहे तुझं?
हं?
कुठे गेली होती म्हटलं?
दवाखान्यात गेले होते तपासणीसाठी.
बरं बरं, ते काही असो, आपली परिस्थिती ही अशी गरिबीची, पाचवीला पुजलेली. अगं दोन वेळच्या खायची पंचायत आपली. पण एक लक्षात ठेव, आपल्याला एकच मुलबाळ हवंय. ते बघ, मुलगा असो किंवा मुलगी, असं नाही तर मला मुलगाच हवाय. अगं तो आपल्या वंशाचा दिवा होईल आणि म्हातारपणाची काठीसुद्धा. कळतंय ना मी काय सांगतोय ते? आई दादा गेलेत त्या पवारांच्या मुलाच्या लग्नाला, येतलंच एवढ्यात. आणि मी चाललोय त्या गणपकड, बघतो काय जमतंय का. आलोच मी.
आणि हा तेवढी TV बंद कर.
माझं पहिलं कोकरू जी या जगात अजून आलीच नाही, तिला हे जग पाहण्याआधीच तिरस्काराला सामोरं जावं लागते. असमानतेचं त्रिशूळ तिच्या पोटात जन्म घेण्या अगोदरच खुपसलं जात आहे. कोणाच्याही न कळत मुलगा आहे की मुलगी हे तपासलं, पण पुढं काय? मीच माझ्या लेकराची हत्या करायची?
आई, ए आई,
हं?
अगं मी बोलते, तुझ्या पोटातील तुझी लेक. अगं मला जन्माला यायचंय ग, मला हे जग पाहायचंय, मला खूप खूप शिकायचंय. आज आजी आजोबा बाबा यांना जरी मी नकोशी झाली असेल, पण मी एवढी मोठी होईल की त्यांनाही माझा हेवा वाटेल. आई, मला जन्माला येऊ दे ग, मला जन्माला येऊ दे.
नमस्कार, मी कुणाल जाधव त्रिवेशक बातम्यांमध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. नांदेड येथे स्त्रीभ्रूण हत्येचा आणखी एक बळी. अलिबाग येथे बापानेच केला आपल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार.
हं?
गंगापूर येथे सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या.
हं?
अकोल्यामध्ये 15 वर्षीय मुलीचे जबरदस्तीने लग्न लावून केला तिच्यावर सामूहिक बलात्कार. मुंबईमध्ये 3 वर्षाच्या चिमुरडीचे अपहरण करून बलात्कार केल्यानंतर केली तिची हत्या. नाशिकमधील सिन्नर तालुक्यात सापडला तरुणीचा शिररहित मृतदेह.
हे देवा, आता मी काय करू? तूच आमचं रक्षण कर.
राम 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 राम. काय हा अनर्थ? चक्क श्रीराम भक्त असलेल्या आणि ब्रह्मचार्याचं तंतोतंत पालन करणाऱ्या मारुतीरायाच्या मंदिरामध्ये एक स्त्री प्रवेश करते. काय गे, तुला कळत नाही की दिसत नाही? इथे धडधडीत लिहिलंय की स्त्रियांनी मंदिरात प्रवेश करू नये आणि तरी चाललीस तोंडवर करून. चल हो बाजूला. या लोकांना तर धर्म आणि परंपरा खेळच वाटू लागलाय.
पुरुषत्वाच्या अहंकाराची झाली स्त्री शिकार, झाली स्त्री शिकार, झाली स्त्री शिकार.
आई, रडू नकोस. आता तुझ्या सर्व अडचणी दूर होतील.
असं का म्हणतेस?
अगं, जिथं एक बाप आपल्या पोटच्या मुलीवर बलात्कार करतो, सासरचे लोक पैशांसाठी सुनेला छळतात, जिथं माणूस स्वतःची भूक भागवण्यासाठी चिमुरडीलाही सोडत नाही, जिथं मुलीला कमी लेखून नाकारलं जातं. अगं, एवढंच काय, ज्यानं हे जग बनवलं त्याला आपण देव म्हणतो, तोही आपल्याला नाकारतो. तर मग अशा या जगात यायचं कशाला? नाही घ्यायचा जन्म मला, नाही घ्यायचा.